कोल्हापूरची महालक्ष्मी आणि त्रंबवली देवीची आख्यायिका जपली जाते. पंचमी निमित्त नाशिकमध्ये टेंबलाई माता मंदिरात उत्सव संपन्न. कोल्हापूरची महालक्ष्मी आणि त्र्यंबवली देवी यांच्याबद्दल एक जुनी आख्यायिका आजही नाशिकमध्ये श्रद्धेने जपली जाते. या आख्यायिकेनुसार कोल्हापूरची महालक्ष्मी ही त्र्यंबवली देवीची मोठी बहीण आहे. मात्र त्र्यंबवली देवी तिच्यावर रुसलेली असते. तिचा हा रुसवा दूर करण्यासाठी दरवर्षी नवरात्र उत्सवाच्या पाचव्या माळेला महालक्ष्मी देवी त्र्यंबवली देवीच्या दर्शनाला जाते अशी परंपरा आहे. ही परंपरा नाशिकमध्ये टेंबलाई माता मंदिरात आजही मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. यावर्षी पंचमी निमित्त श्री महालक्ष्मी देवी मनोहर बागुल कुटुंबियांनी टेंबलाई माता त्र्यंबवली देवीचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात भेट दिली. या प्रसंगी देवीची आरती करण्यात आली आणि धार्मिक विधी पार पाडण्यात आले. या उत्सवाच्या निमित्ताने कोहळे कापण्याचा पारंपरिक विधीही साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात टेंबलाई माता मंदिराचे रामसिंग बावरी कुटुंबीय, मंदिर जीर्णोद्धार समितीचे मंगला पवार, सौ छानाबाई प्रसाद बावरी, भूषण सतभैया, प्रतीक कसबे, किरण पवार, अनिल जाधव, सौ तनुजा आदी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भक्तगणांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे उत्सवाला भक्तिमय वातावरण लाभले. उत्सवाच्या निमित्ताने मंदिर परिसरात भाविकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली आणि धार्मिक विधींमध्ये सहभागी होत श्रद्धेचा आविष्कार घडवला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.